एस टी महामंडळाच्या बसेसमध्ये पंधरा टक्के दरवाढ झाल्याने राज्यभरात ठाकरे गटाकडून या सरकारचं आंदोलन करून जाहीर निषेध करण्यात आला आहे. याच पार्श्वभूमीवर कल्याण शहरामध्ये विठ्ठलवाडी बस स्थानक परिसरात ठाकरे गटाकडून आंदोलन करण्यात आले असून सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करून जाहीर निषेध केला आहे. पंधरा टक्के दरवाढ रद्द करावी, अन्यथा उग्र स्वरूपाचे आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेतर्फे करण्यात येईल, असा इशारा पदाधिकाऱ्यांनी केला आहे. यावेळी कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे, उपजिल्हा प्रमुख राजेंद्र शाहू, जिल्हा संघटक अंजली राऊत, शहर प्रमुख सुरेश पाटील, उपशहर प्रमुख शेखर यादव, उल्हासनगर उपशहर प्रमुख सुरेश पाटील तसेच मोठ्या संख्येने पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडी यांनी सहभाग घेतला होता.
जानेवारीपासून महाराष्ट्र सरकारने एस टीमध्ये पंधरा टक्के भाडे भाडेवाढ केलेली आहे. आपण पाहतोय की एस टी डेपोची हालत सर्व महाराष्ट्रामध्ये काय अवस्था आहे, एस टींची अवस्था काय आहे, नागरिकांना काही सुविधा काय नाहीत, एस टी एकदम खटार आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये पंधरा टक्के वाढ म्हणजे कंबरडं मोडण्यासारखं आहे. अगोदरच लोकांना महागाईचा आगडोंब एवढा उसळला की लोक लोकांना सर्वसामान्य नागरिकांना जीवन जगणं असू असह्य झालेलं आहे आणि त्याच्यातच अशा प्रत्येक गोष्टीमध्ये वाढ आहे. एका बाजूने सरकारने पंधराशे रुपये लाडक्या बहिणींना दिले आणि भाडेवाढ करून किंवा इतर बाबतीमध्ये महागाई करून त्याच्याकडून त्या त्याच्यात दाम दुपटीने तिपटीने वाढ वाढते. शिवसेना या महागाईच्या निषेधार्थ रस्त्यावर उतरलेली आहे. यापुढे या सरकारला जाब विचारण्यासाठी सर्व नागरिक रस्त्यावर येतील, पण याची आज सुरुवात झालेली आहे की अशा प्रकारचे मनमानी कारभार या ठिकाणी चालणार नाही. महागाई वाढलेली आहे, त्याचबरोबर ही दरवाढ झालेली ती रद्द केलीच पाहिजे असं आमची आग्रही मागणी असणार आहे. त्यासाठी आजचे रस्ता चक्का जाम आहे. या जोपर्यंत आमचं समाधान होत नाही तोपर्यंत या ठिकाणी या आगारातून गाड्या कुठल्याही जाऊ देणार नाही, अशा प्रकारचा संकल्प आम्ही या ठिकाणी केलेला आहे.